सर्वांना नमस्कार. आजच्या सहकार सप्ताहाच्या निमित्ताने सगळ्यांचं स्वागत करतो मी. चौदा नोव्हेंबर ते वीस नोव्हेंबर आपल्याला सहकार सप्ताह पाळायचा आहे. आपल्या सर्वांना माहितीच आहे की एकोणीस जून दोन हजार चोवीस रोजी युनायटेड नेशन्सनी दोन हजार पंचवीस हे आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून घोषित केलेलं आहे आणि त्याची थीम अशी आहे की to make a better world. म्हणजे सहकार क्षेत्राला आंतरराष्ट्रीय मान्यता मिळालेली आहे आणि त्यांचा असा ठाम विश्वास आहे की सहकार क्षेत्र हे एक चांगलं विश्व बनवू शकतं, चांगलं विश्व बनवू शकतं. आपल्या पुरतं जर म्हणायचं बघायचं म्हणलं, जनता सहकारी बँकेतर्फे जर आपल्या एरियापुरतं जर म्हणायचं बघायचं जर आपण असं ठरवलं तर आपल्याला पावलं आपली यशशिखराकडे जायला पाहिजे. त्यासाठी चांगली ग्राहक सेवा द्यायला पाहिजे, चांगली टेक्नॉलॉजी द्यायला पाहिजे, डिजिटल बँकिंग व्हायला पाहिजे आणि ग्राहक हा सेंट्रल पॉइंट ठरवून ग्राहक सेंट्रिक ज्याला आपण बँकिंग म्हणतो की जाणारा माणूस हा हंड्रेड पर्सेंट सॅटिस्फाय होऊन कसा बँकेच्या बाहेर जाईल आणि चार लोकांना मार्केटिंग बँकेचं कसं करेल की बाबा जनता सहकारी बँकेमध्ये ग्राहक सेवा ही अत्युत्कृष्ट आहे. ग्राहक सेवेला पहिल्यांदा तिथे महत्व देतात. ग्राहक हाच देव आहे, ग्राहक हाच अतिथी देवो भव असं जनता सहकारी बँकेचे सगळे लोक मानतात आणि त्याप्रमाणे वागतात. अशी जेव्हा आपलं माउथ टू माउथ मार्केटिंग होईल त्याच वेळी आपण आपल्या दृष्टीने जे युनोनी सांगितलेलं आहे की it can make a better world, आपण आपल्या कस्टमर्सची काळजी घेणं, त्यांना शंभर टक्के सॅटिस्फाय करणं म्हणजेच we can build a better world. आपल्या बँकेची प्रगती, आपल्या बँकेचा प्रॉफिट, आपल्या बँकेच्या ज्या फिगर्स आहेत त्या वाढत राहतीलच, त्याच्या त्याची चिंता करता कामा नये. पण ग्राहकांची जेव्हा आपण काळजी घेऊ तेव्हा ॲटोमॅटिक तुमचा बिझनेस ऍक्सेलरेट होईल. या सगळ्या याच्यामध्ये आपण सगळेजण ग्राहक सेवा नक्की चांगली देतोय, आपण काही वाईट सेवा देतो असं नाही, पण प्रत्येक ठिकाणी there is a scope for improvement. त्यामुळे याच्यातनं अजून कसं आपण जास्ती सुधारित लोकांना सेवा देत शकू, कंप्लेंट्स आपले झिरो कसं येतील, कंप्लेंट एरिया हा झिरो टॉलरन्स कसा राहील आपल्याला, हे जेव्हा आपण अचीव करू तेव्हा मग आपण एक बेटर वर्ल्ड बनवण्याच्या दृष्टीने एक पाऊल पुढे टाकलं असं आपण समजू. आजच्या या सप्ताहाच्या दिशे सहकार सप्ताहाच्या दिनानिमित्त सगळ्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो.
यश शिखराकडे पाऊल आमुचे, ग्राहक हित उद्दिष्ट आमुचे.
उदात्त हेतू, पक्की तत्वे, आधुनिक तरीही विचार आमुचे.
Janata Sahakari Bank Limited, Pune, multi state scheduled bank.